आहे की आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती आहे आणि ह्या एकशे चारवी जयंतीच्या सर्व भारतीय नागरिकांना मी तुम्हाला सदिच्छा या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आज अण्णाभाऊ साठेंची जयंती संपूर्ण भारतभरामध्ये साजरी केली जाते. जो माणूस भारतरत्नापेक्षा सुद्धा उच्च लेवलचा होता, ज्या ज्या माणसानं मराठी भाषा टिकवायचं काम केलं, खरा मराठी भाषा दिन हा अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी व्हायला पाहिजे असं त्यांचं कार्य आणि कर्तृत्व आहे. अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा त्या ठिकाणी गायला आणि रशियातल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास कळला, परंतु भारतीय लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास पोचला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अण्णा जसं शिवाजी महाराजांचं त्यांनी चरित्र रशियामध्ये जाऊन सांगितलं, शिवाजी महाराज ही निर्व्यसनी होतं, तशाच पद्धतीनं आपल्या संस्थेच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचं काम संपूर्ण भारतभर आपण व्यसनमुक्त भारत अभियान आपलं हे काम आपलं चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, तसं त्यांचे मावळे देखील निर्व्यसनी होते, म्हणून शिवराज छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवलेला आहे. अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा ज्या वेळेला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठेंनी हिंदीमध्ये मुंबईमध्ये एक लाख लोकांचा मोर्चा काढलेला होता. अण्णाभाऊंचं लिखाण हे सगळं मराठी भाषेत असताना अर्धा दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ त्यांनी ऐंशी कथा, कादंबऱ्या, नाटकं, चित्रपट, मालिका तयार केल्या आणि अण्णाभाऊंनी त्या मोर्चाच्या समोर हिंदीमध्ये घोषणा दिली, कारण तो मोर्चा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता, तर तो देश पातळीवरचा मोर्चा होता. अण्णाभाऊंनी त्यावेळेला म्हणलेलं होतं की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. आज आपण स्वातंत्र्यातला अमृत महोत्सव आपण शहात्तर वर्ष साजरं करतोय, पण शहात्तर वर्षानंतर सुद्धा आज आपण जर बघितलं तर शहात्तर वर्षानंतर प्रत्येक भारतीयांची जर परिस्थिती बघितली तर खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंनी त्यावेळेला जे ते भविष्य सांगितलेलं होतं ते आज देखील तंतोतंत लागू पडतंय. कारण आज देशामध्ये बघितलं आपण तर पाच टक्के लोकांच्याकडं देशाची पंच्याण्णव टक्के संपत्ती आहे आणि पंच्याण्णव टक्के लोकांच्याकडं फक्त देशातली फक्त पाच टक्के संपत्ती आहे. ही आर्थिक विषमता संपवायची असेल तर आपल्याला व्यवसायामध्ये येणं गरजेचं आहे, कारण आपल्या बहुजन समाजामध्ये भारतीय लोकांची मानसिकता ही गरिबीची मानसिकता आहे. आणि आज जर आपण त्या देशामध्ये समान जर आर्थिक आपण समान नागरिक कायदा केला किंवा समान जर संपत्तीचं वाटप जरी केलं तर काही वर्षानंतर ज्या लोकांची मानसिकता गरिबीची आहे ती लोक गरीब बनणारच आहेत. म्हणून आपल्याला आर्थिक स्वातंत्र्यावरती काम आपण करणं गरजेचं आहे. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय, की आपल्याला मनासारखा आपल्याला पैसा खर्च करता यावा, मनासारखा पैसा आपल्याला कमवता यावा, याला म्हणायचं आर्थिक स्वातंत्र्य. परंतु आज जर बघितलं आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं तर त्या स्वराज्याचं त्या आजच्या काळात जर त्याचे व्हॅल्यू त्याचं व्हॅल्युएशन केलं तर ते लाखो करोडो लाखो कोटी रुपयेचं ते व्हॅल्युएशन होत आहे. त्याचबरोबर म्हणजे ह्या माणसांची एवढी मोठी स्वप्न होती. त्याचबरोबर अण्णाभाऊंनी ज्यांना आपलं गुरु मानलं किंवा प्रेरणास्थान मानलं, जे का बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव असे अण्णाभाऊ साठेंनी म्हटलेलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अर्थशास्त्रावरती सहा पुस्तक लिहिलेले आहेत. अर्थशास्त्रावरची पहिली पीएचडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. The problem of rupees हा ग्रंथ त्यांनी पहिला अर्थशास्त्रावरती लिहिलेला आहे आणि त्या ग्रंथावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे, हे आपण अभिमानानं सांगतोय. परंतु आज भारतातली लोक जे बाबासाहेब आंबेडकरांना आपले प्रेरणास्थान म्हणतात किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत किंवा जे बाबासाहेब आंबेडकरांचे भक्त आहेत, त्या लो आज या देशातल्या लोकांची आर्थिक अवस्था कशी आहे, म्हणजे जागतिक लेवलचे अर्थशास्त्रज्ञ अर्थतज्ञ असताना देखील आज बहुजन समाजाची अवस्था ही आर्थिक बिकट झालेली आहे. आज लोकांच्या गरजा पूर्ण होत नाहीत. नोटबंदी नंतर किंवा लॉकडाऊनच्या नंतर लोकांच्या स्वप्न मिळालेले आहेत, लोकांच्या गरजा पूर्ण होत नाहीत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आर्थिक स्वातंत्र्यावरती आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही हे आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचं अभियान आम्ही हाती घेतलेलं आहे आणि हे अभियान आपल्याला पूर्ण देशभरामध्ये आपल्याला पोहोचवायचं आहे. धन्यवाद.
देशाच्या संस्कृतीचा, आपल्या भारत देशाचा जर विचार केला तर अनेक महापुरुषांची साथ आपल्या देशाला मिळाली. त्यापैकीच एक अण्णाभाऊ साठे, ज्यांची आज एकशे चारवी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण एकत्र आलो. आदरणीय विकास पाटील साहेब, डॉक्टर विकास पाटील साहेब यांनी आत्ताच अण्णाभाऊ साठेंच्या चरित्र्याविषयी, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांच्या विषयी, समाज प्रबोधनामध्ये त्यांचा असणाऱ्या कॉन्ट्रीब्युशनविषयी आणि त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या मताविषयी त्यांचं काय मत होतं हे जे मत व्यक्त केलं, अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो की त्यांचा अभ्यासही खूप चांगला आहे. आणि अशा महापुरुष जे आपल्या देशाला लाभले त्यांच्या जयंत्या साजऱ्या होत राहिल्या पाहिजेत. नुसत्या जयंत्या साजऱ्या न करता त्यांचं जे मत होतं, त्यांना जे वाटत होतं त्या गोष्टी समाजामध्ये बिंबवण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जसं डॉक्टर विकास पाटील साहेबांनी मत व्यक्त केलं की ये आझादी झूठी है और भारत की जनता भूखी है, ही जे आर्थिक एक फार मोठी टंचाई आणि गोरगरिबी जी भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, देशाला, गव्हर्नमेंटला, नेत्यांना नावं ठेवत बसलं तर काहीच होणार नाही. सिस्टम सिस्टमप्रमाणे काम करत असते. बऱ्याच वेळेला अडचणीमध्ये असण्याची मॅक्सिमम कारणे आपली स्वतःची असतात. बऱ्याच संध्या निसर्गानं, देवानं, सगळ्यांनी आपल्याला दिलेल्या असतात, पण आपल्या कर्तृत्वामुळं आपण पाठीमागं राहतो आणि खापर बाकी आपण गव्हर्नमेंटवरती फोडतो. असं न करता आपण सर्वांनी, युवकांनी पुढं आलं पाहिजे. नोकरी जरी मिळत नसली तर जो व्यवसाय चांगला आहे, लीगल आहे, व्हाईट आहे, ज्याच्यात दुसऱ्यांचं नुकसान नाही आहे, असा एखादा व्यवसाय हातामध्ये घेऊन आपल्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था कशी सुधारता येईल ह्यावरती विचार केला गेला पाहिजे. म्हणून समर्थ सोशल फाउंडेशनची दोन हजार पंधराला स्थापना झाली. दोन हजार पंधराला ज्यावेळी संस्था आम्ही सुरू केली त्यावेळेला सामाजिक विषय व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती आणि आर्थिक स्वातंत्र्य असा होता. आणि आर्थिक स्वातंत्र्य कसा मिळाला तर वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक हर्बल प्रोडक्ट, कारण आरोग्याचा विषय आज देशामध्ये फार मोठा बनलेला आहे.
लोकांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांचं चांगलं काउन्सिलिंग झालं पाहिजे, त्या लोकांच्या सवयी बदलल्या पाहिजेत आणि न्यूट्रिशनल प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत चांगल्या क्वालिटीचे पोहोचले पाहिजेत. कारण शेतकऱ्याची पिकवण्याची, शिजवण्याची आणि आपली जेवणाच्या पद्धती बदलल्यामुळे टॉक्सिन्स आपल्या बॉडीमध्ये, विषद्रव्य फार मोठ्या प्रमाणात जातात आणि न्यूट्रिशन जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणून जगभरामध्ये हा अभ्यास करण्यात आला की भारतामध्ये सर्वात मोठी बाजारपेठ सध्या फूड सप्लिमेंटची आहे, सगळ्यात मोठी बाजारपेठ हर्बल प्रोडक्टची आहे. आणि ह्या गोष्टीचा विचार करता समर्थ सोशल फाउंडेशनने Nutrifil health product private limited company स्थापन केली. त्यासाठी लागणारे सर्व लिगल डॉक्युमेंट कंप्लीट केले आणि व्यसनमुक्ती, मधुमेह मुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा, रोगमुक्ती अशा वेगवेगळ्या अभियानावर काम सुरू केलं. त्या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट पोहोचावे म्हणून मोनोपॉली हर्बल प्रोडक्ट बनवले आणि ह्या हर्बल प्रोडक्टमध्ये चांगल्या क्वालिटीचं मार्जिन दिलं आणि काम करणाऱ्या लोकांच्या समाजकार्याची भूमिका तयार करून त्या लोकांना पी आर ओ बनवून, प्रॉपर त्या लोकांना पी आर ओ ट्रेनिंग देऊन समाजाचं भलं करत करत लोका लोकांच्या आरोग्यासाठी चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देत देत स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवता येईल हे संस्थेने ठरवलं. आणि दोन हजार पंधरा पासून आता जर आपण पाहिलं तर संस्थेने जवळपास बावीस हजार लोकांना एक चांगल्या प्रकारचा रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करून दिलेला आहे. आणि ह्या बावीस हजार लोक आज समाजकार्य करत करत, लोकांचं चांगलं करत करत, लोकांना चांगलं आरोग्य देत देत स्वतः एक आर्थिक स्वातंत्र्य मिळवत आहेत. अनेक लोकांना आजच्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी ही आश्वासन करेन, आव्हान देईन की आपण सर्वांनी ह्या अभियानामध्ये भाग घ्या, समर्थ सोशल फाउंडेशनची एकदा माहिती घ्या, पी आर ओ बना. आणि जे अण्णाभाऊ साठेंचं जे व्हिजन होतं, त्यांचं जे काय भविष्याची जी काय आकाशवाणी होती की देशामध्ये अजूनही आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं नाही, त्या आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी समर्थ सोशल फाउंडेशनचा हात आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये सामील व्हा, आमचं एक पी आर ओ ट्रेनिंग करा आणि बावीस हजार लोक जसं आज आर्थिक स्वातंत्र्य मिळवत आहेत, चांगलं काम करून, लीगल काम करून, लोकांचे आशीर्वाद मिळवून, पुरस्कार मिळवून, असे आपणही मिळवा आणि अण्णाभाऊ साठे यांचं स्वप्न आपण सर्वजण मिळून समर्थ सोशल फाउंडेशनच्या मदतीनं साकार करूया. एवढंच आज या ठिकाणी मी बोलतो आणि परत एकदा त्या होणाऱ्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो. त्या जे महान पुरुष होऊन गेले त्यांचं अभिवादन करतो आणि आपण सर्वजण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला. समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.